नेहा भाग दुसरा. कॅब दवाखान्यासमोर येऊन थांबली. दोघीही बसून घराकडे जाऊ लागल्या. नेहा कॅबमध्ये अगदी शांत बसली होती. दवाखान्यात डोकंदुखीची टॅबलेट खाल्ल्यामुळे तिला आराम वाटू लागला. शिवाय डॉक्टरसाहेबांच्या गोष्टीने मनात खरंच खूप छान नवा उत्साह वाटायला लागला. कल्पनाताई तर मुलीचा आनंदी चेहऱ्याकडे बघूनच गालास्मित करून मनात डॉक्टरसाहेबांना धन्यवाद करू लागल्या. तरी किती उशीर केला मी दवाखान्यात यायला. आधीच आले असते तर माझ्या नेहूला इतका त्रास झाला नसता. चला, बेटर लेट दॅन नेवर म्हणतात ना. कॅब घरासमोर येऊन थांबली. आई, तू उतर, मी पैसे देऊन येते. नेहा कॅब ड्रायव्हरला पैसे देत असतानाच नारायण धावत येऊन नेहाला बिलगला. अरे बदमाश बच्चा माझा, ताईच्या शिवाय काही करमत नाही ना? नाश्ता केला की नाही? आईचा ओरडा पडेल तुला. ताई, मी नाश्ता केला, स्नान करून अभ्यास पण केला. हुशार बाळ माझं. चल तुला चॉकलेट देते, आईच्या बॅगेत आहे. आई, नेहू, जेवण करून ती टॅबलेट खा आणि मग खेळ. किती खेळायचे? सूर्यनारायण माझ्याजवळ ये, बस इथे. आणि या ताईने ही गोळी खाल्ली की नाही मला सांग. नारायण, ताई ला काय झाले काकू? आई, काही नाही बेटा, ती छान आहे. काल तिचं डोकं दुखत होतं ना म्हणून म्हटले. ठेवेल कुठे पण टॅबलेट आणि विसरेल. बरं, मी तिच्याकडे लक्ष ठेवतो. मोठा आला माझ्याकडे लक्ष ठेवायला. ताई, तू छोटी आहेस का माझ्यासारखी? नारायण आला की नेहा पण अगदी त्याच्या वयाची होऊन खेळायची. तिची आई कधी म्हणून ओरडत नसायची. बिचाऱ्या सूर्यनारायणला घरी किती रागवायचे दोघंही त्याचे आई बाबा. अभ्यासात हुशार, समजूतदार बाळ, तरी सारखं ओरडत असायचे. नेहाकडे त्याला भरपूर लाड मिळायचा म्हणून तो ताई ताई करीत असायचा. तरी पण आई त्याची कधीतरी नेहाला टोमणा मारायचीच. नेहा ताई, तुमचे लग्न झाले तर या सूर्याचे काय होणार? घेऊन जा की याला सोबत. अहो, खरंच माझ्या लग्नात सोबत पाठवा, आवडेल मला. आणि दोघे बसले खेळायला. आउटडोअर इनडोअर दोन्ही खेळ खेळायचे. कल्पनाताई मध्ये मध्ये दोघांना बघायची. नेहूला या बाळामुळे किती आनंद मिळतो. या बहीण भावाच्या जोडीला असेच राहू दे देवा. नेहाचा मोबाईल व्हायब्रेट होऊ लागला. स्क्रीनवर बॉस कॉलिंग नाव दिसू लागले. Hello sir, good evening. Hello miss Neha, उद्याला एक अर्जंट मीटिंग आहे, तुला जमेल काय? येस सर, उद्याला मी येते. काय एजेंडा आहे मला पाठवा. तुझे व्हॉट्सॲप चेक करून घे. ओके सर, मी बेस्ट प्रोजेक्ट तयार करते. आणि तिला ऑफिसचे काम करावे लागले. सुट्टी घेतली असली तरी काम देत असतात कधीकधी. तसे बॉसने तिला विचारले होते, जमेल काय? नारायण बेटा, मला ऑफिसमधून काम आले, आता आपण कसं खेळायचे? तू ऑफिसचे काम कर, मी अभ्यासाचे पुस्तक आणतो आणि वाचतो. आई, हा 6 वर्षाचा आहे की 60 वर्षाचा आजोबा माझा? आईने नारायणचे गाल पकडले. गुणी पोर आहे ग.
तो घरी लंगडी घेत घेत गेला. इकडे तिने लॅपटॉप उघडला आणि प्रोजेक्ट तयार करू लागली. संध्याकाळपासनं तर आता रात्रीचे 8 वाजले तरी अजूनही ती लॅपटॉपसोबतच होती. आई, नेहा आधी जेवण कर, टॅबलेट घे, परत बस तुझे काम करीत. नेहा, आई हो मी आलेच. तू थांबली आहेस ना गं माझ्याकरिता, नको थांबत जाऊस गं. आई, नेहू तू काही दिवसांची सुट्टी घेतेस का? आपण तुझ्या आजोबांच्या घरी जाऊन येऊ. त्यांच्या या वयात भेटायला हवे. कधीही सुट्टी घेत नाहीस तू. यावेळेस सारखी त्यांची आठवण येत आहे. हो, मी उद्याला मीटिंगनंतर घेते सुट्टी. नारायणला घेऊन जाऊया. आई, मी विचारते त्यांच्या आईबाबांना. आज घरात शांत शांत वातावरण जाणवत होतं. नेहा आता बरी दिसत होती. पण रोजसारखी ती खोडकरपणा करत नव्हती. ती अशी मस्ती करते तर घरात उत्सव असल्यासारखं वाटतंय. तिच्या मनात काही सुरू असेल काय? आईच्या मनात प्रश्न सुरू होते. तिच्या आईने जेवणाचे ताट तिच्यासमोर ठेवले. नेहा, अगं झालं माझं, बस लॅपटॉप बंद करून आले, चल डायनिंग टेबलवर. दोघींनी जेवण केले. मिळून शतपावली करून काही वेळ TV बघून दोघीही झोपल्या. दुसऱ्या दिवशी सकाळचा अलार्म वाजला आणि दोघी उठल्या. नाहीतर नारायण येतोच उठवायला. नेहाला आज महत्त्वाची मीटिंग होती असे बॉस बोलले होते, तर लवकर तयार होऊन तिने आज कार काढली. आज ती स्वतः ड्राईव्ह करून जाणार होती. आज तिला खूप फ्रेश वाटत होते. तिला बरं नसताना तिची आई गाडीला हात लावू देत नव्हती, स्वतः सोडून द्यायची. नेहाने कार ऑफिस पार्किंगला लावून लगेच लिफ्टकडे गेली. लिफ्टजवळ तिचा कलिग स्वप्नील दिसला. ओहो, आज याचेच दर्शन व्हायला राहिले होते. ओ my God म्हणत लिफ्टमध्ये शिरली. ते दोघंच होते लिफ्टमध्ये. गेले 2 वर्षापासून तो तिच्यावर एकतर्फी प्रेम करत होता. ती कधीतरी त्याचे प्रेम स्वीकारेल याच प्रतीक्षेत होता. आज प्रथम त्याला तिचे दर्शन झाले होते. तिला बघताच त्याचे हृदय धाड धाड सुपरफास्ट धावू लागले होते. त्याने हृदयावर हाताचा पंजा ठेवला होता. जणू काही हृदयाला शांत रहा सांगत होता. तिने नजर चोरून त्याच्याकडे बघितले. बरं, हा चूप आहे. दोघंही अगदी ऑफिस फ्लोअरवर येईपर्यंत गपचूप लिफ्टमध्ये होते. त्यांचा फ्लोअर आला, लिफ्ट थांबली आणि दोघंही बाहेर निघण्याच्या घाईत एकमेकास धडकले. नेहाचा तोल गेला. ती आता पडणार होतीच. तोच त्याने तिला पकडून घेतले अगदी त्याच्या हृदयाजवळ. किती जोरात स्पंदने ऐकू येत होते त्याच्या हृदयाची. तिने लगेच स्वतःला सावरले. त्याला धन्यवाद स्वप्नील म्हणाली. जाताना तो म्हणाला, नेहा लंच ब्रेकमध्ये कॅन्टीनला भेट ना, तुला काहीतरी दाखवायचे आहे. दुरून बघत असलेली रीता म्हणाली, भेट ग एकदा. नेहा, हो ना, एकदा तर भेटायला हवेच. इतका हँडसम स्वप्नील, कितीतरी मुली त्याच्या मागे पुढे फिरत असतात, पण नेहा का त्याचे प्रेम स्वीकारायला तयार होत नाही? त्याचे कारण तिलाच माहीत असावे. ऑफिसमधील मुलीसुद्धा तिला यावर गर्विष्ठ समजत असली तरी ती म्हणायची, तुम्हाला वाटतं तशी मी नाही. असतात काही गोष्टी ज्यामुळे मी माघार घेते. आता माझ्याकडे यासाठी वेळ नाही. अजून 5 वर्ष मी कुणाचाही विचार करणार नाही. सरांनी माझे ग्रॅज्युएशन पूर्ण होण्याआधीच ऑफिसला नियुक्त केले. यावर्षी माझे फायनल इयर पूर्ण करायचे आहे. नंतर पोस्ट ग्रॅज्युएट व्हायचे आहे. लग्न काय होणार कधी ना कधी. आयुष्यात प्रेम व्हायला पाहिजे असे नाही असते. लग्नानंतरही प्रेम होतं ना, मग कशाला मी दुसऱ्यांच्या प्रेमासाठी स्वतःच्या इच्छांना घालवून बसू? त्याला मी कधी माझ्यासाठी थांब, कधी होकार दिला नाही. आज जे लिफ्ट बाहेर घडले ते गडबडीत झाले. त्याला प्रेम म्हणत असाल तर हा मूर्खपणाला मी जबाबदार नाही. तुम्हाला माहीत नाही का, आधी प्रेम करा आणि लग्न करा. ते म्हणतात ना, शादी के लड्डू जो खाए वो पछताए, जो ना खाए वो भी पछताए. आतापासनं हा अनुभव मला घ्यायचा नाही. थांबा थोडं मैत्रिणींनो. रीता, आज तू लवकर आलीस ग नेहा. नेहा, आज मीटिंग आहे आणि सर कसे आले नाहीत? सर स्वतः त्या लोकांना एअरपोर्टला घ्यायला गेलेत. काल तू ऑफिसला नव्हतीस ना? झाली काय तयारी आजच्या प्रोजेक्टची? आपल्यालाच मिळायला हवा. तेव्हाच सरांनी तुझी सुट्टी असूनही तुला सांगितले. आम्ही पण तयार केला होता, पण त्यांना माझा तयार केलेला प्रोजेक्ट आवडला नाही. मग सर खूप टेन्शनला आले होते. त्याच टेन्शनमध्ये तुला कॉल केला. काल आम्ही रात्री 10 वाजता घरी गेलो. सर खूप ओरडले आम्हाला, धमकी पण मिळाली नोकरी काढण्याची. सर येताना दिसले. सर्व उभे राहून गुड मॉर्निंग म्हणू लागले. धन्यवाद.
नेहा भाग दुसरा. कॅब दवाखान्यासमोर येऊन थांबली. दोघीही बसून घराकडे जाऊ लागल्या.